आहे का छुट्टा?
आहेत माझं.
आहे बिस्किट तो नहीं देने के लिए.
बिस्किट
नहीं तो कशी काय परीक्षा राहते हो.
हे दोनों 5-5 रुपये लिहो.
हा, हेलो, मग एक प्रसाद आहे.
हे दोन्ही पोरं आल्यात मयाचा, आम्ही तडा ना मयाच्या पात्रात आहेत. हे बोलले तुमची बॅग घेत आहो, बोल बॅगाला नका घात लावू.
चला. चला.
नर्मदे हार.
नर्मदे.
बघा, आज आम्ही पाण्यामधून चाललेले आहेत.
दुधी नदीच्या.
दुधी नदीचा पात्र आहे हा.
मैयाला संगम आहे, दुधी दुधी संगम आहे.
आणि हा तिकून नर्मदा मायाचा पात्र आहे. हा.
दुधी नदी संगम आहे. आम्ही त्या पात्रातून निघालोय आता. हे कोणता कोणता घाट गेला आता? शिरशिरा घाट. मुनीबाबाच्या आश्रमावरून आलो, चहा पाणी घेतला. आता दुधी नदीच्या संगमातून पलीकडे चाललोय. पुढे सीताराम बाबाचा आश्रम आहे, तिथं भोजनासाठी जाणार आहे.
हा, सीताराम बाबा.
हा, सीताराम बाबा.
सीताराम बाबाच्या, सीताराम आश्रम.
आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 98वा दिवस आहे.
पुढे.
दुधी नदी आहे ही, दुधी नदी हिला म्हणतात. बोला.
फार मोठं पात्र आहे.
दूध संगम.
हे बघा पाणी.
आता नरसिंहपूर जिल्ह्याची सांगता झाली इथे. या संगमातून.
नरसिंहपूर जिल्हा संपला.
संगमाच्या पुढे गेलं की नर्मदापुरम जिल्हा लागतो.
नर्मदापुरम म्हणजे औरंगाबाद.
औरंगाबाद.
असा.
आत्ताचा नर्मदापुरम, पहिला औरंगाबाद.
नर्मदापुरम म्हणतात. हे बघा पाणी, हे नुसती वाळूच आहे.
पाणी काय फार नाही आहे.
हा संगम आहे.
रेती जास्त आहे.
नर्मदा मायाचा पात्र तिकडे खाली आहे, त्या बाजूला पुढे आहे असा.
नर्मदे हर. दुधी माता की जय, नर्मदा मैया की जय.
नर्मदे.
हा.
हो हो हो. कुठं नाही ना आता पाणी?
नाही नाही, आता नाही, पाणी संपलं. कुठं पाणी संपलं? कसं का पाणी संपलं?
चपला इकडं आता काय तिकडे जाऊन घालू आता.
हम्म?
मोर जाऊन घालू आता, काय घालते?
आता नका, मागतील सध्या, सध्या मागतील बाबा.
हॅलो हॅलो.
काय?
हातातून पडले होते हो.
माझा हे घ्या.
एका हातात चार होते ना.
मला का माझा हे घेतो ना मला.
हा हा.
माझी बुटा बाबाच्या हातात ना.
चलो.
माझा दंड घ्या वाटलं, बुटा नका दे, बुटा द्या माझ्या हातात.
माझं काय?
द्या, ठेवा.
चला.
चल.
काय नाही घालू तिकडे पुढं.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
बघा वाळूमध्ये कसं पाय रुततात आमचं.
खूप स्वर्गात असल्याचा आनंद मिळतो इथे.
व्हिडिओ कॉल केला
हा, नर्मदा की नाही लोक हायवेने बोलतात.
काय करणार त्यांना नर्मदा परिक्रमा काय या काय?
आम्ही त्या बाजू त्या तटाला चाललो होतो, त्या बाजूला पलीकडे एक आश्रम आहे, तिथे चहा घेतला.
अरे आम्ही ना पार केली नदी, थोडं थोडं पाणी होतं असं.
त्यावेळेला इकडून वरून येतात लोक.
हा, गुडघ्याच्या खालीच होत.
हा, आता सुट्टी या दाखवतो तुम्हाला. पाहिला का व्हिडिओ? पाहिला का ते व्हिडिओ पाहिला तो कालचा?
हा,
कालचा पाण्याचा व्हिडिओ पाहिलाय?
काय म्हणत्या? हा हा हा. कोणला? आम्हाला आता नर्मदापुरमच येईल आता 2-3 दिवसात.
लागला ना नर्मदापुरम चालू झाला दुधी
नाही नाही, आजच लागला.
हा, नर्मदापुरम जी हा, जिल्हा लागलाय आता, सुरू झाला आहे.
घाटापासून.
आणि ते हा हा, तुम्हाला नर्मदापुरम किती किलोमीटर आहे? हा हा.
नाही, आम्ही आता नर्मदापुरम मध्ये नुकतंच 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 पदार्पण केलंय.
म्हणजे आम्ही बी आत्ताशी नर्मदापुरम जिल्ह्यात प्रवेश केलाय आता.
नर्मदापुरम म्हणजे तोच होशंगाबाद.
उद्या. हा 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 हा. हो, शेठानी घाट.
हा.
त्याहून मला फालतो इकडे जागीच.
हा हा हा.
तिकून या ना हो रमेश भाऊ.
हं?
हा ना.
या आता काय नाही होत, या आलो आलो या.
तो बाई आहे का तो होशंगाबादचा? केशव मागच आहे का? तुम्ही जळगावकराला का बरं सोडलं? हा, मग तुम्हाला लय घाई झाली काय? हा, मग
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मामा.
केशव माग आहे का मग तुमच्या?
याच्यासाठीच हा आनंद मिळवण्यासाठी स्वर्गीचे अमर मृत्यूलोकात येण्याचा हा सोहळा बघण्यासाठी याची इच्छा करतात, परंतु काय करणार?
हा हा हा.
माझ्याकडे आता हे.
दे इकडे, हं.
ये, ये.
चला चला पुढं.
हा हा.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
दुधी माता की जय.
की जय.
ये
नर्मदा मैया
मैया की
ये शूटिंग चालू आहे, शूटिंग.
की जय.
जय.
शूटिंग चालू आहे, करतो पण.
की जय.
की जय. दुधी माता की जय.
की जय. की जय.
की जय. मोनी बाबा की जय.
की जय.
वाळू दिसली पाहिजे, असा वर करा थोडा.
हा, असं का?
हा, वाळू पाय घुसतात ना.
हा
हा हा. हे काय सगळे दिसते आता हे म्हणा.
कसं वाळू पण चालतं.
हा नर्मदे हर.
हा, नर्मदे
हार. अरे, वर हात नाही पुरत ना.
नर्मदे हार, नर्मदे हार.
हे डबडे माझ्याकडे, डबे दोन्ही डबे द्या, द्या दोन्ही माझ्याकडे.
कवडी गळण ढाय वळ.
हे लांब हात तरी हा.
हो, किती वाळू आहे हो ही.
मग काय माप आहे वाळूला?
नाही, ते संगम आहे ना, म्हणून वाळू इथे ती.
हा ना, वाळू उपसायला चान्स नाही का यांना?
हे काय इकडून उपशेले ना, हे काय एवढी उपशेले बा,
नाही नाही नाही, ते गपचूप उपसत याने त्याला,
हा,
इथपर्यंत आणली बा उपशीत.
याने त्याला रॉयल ट्रेन आहे ना, ते रात्रीचे वगैरे भरले.
चट भरून नेत्या,
चक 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 नाही त्या चक.
चक भरून नेत्या.
हा.
हजाराचा 500चा याला काय खरं नाही. आपला किनारा चालायचे का?
हा के ना त्या त्या
अहो, असं असं तुम्ही खुळा जाईल ना.
हो, आता कोणता आश्रम येईल हो?
जायचं सीताराम आश्रम.
सीताराम आश्रम, आता सीताराम आश्रम येईल.
सीताराम आश्रम.
आता सीताराम आश्रमला दुपारच्या भोजनासाठी चाललेत.
नर्मदापुरम जिल्हा.
नर्मदापुरम जिल्हा आता प्रवेश केलाय. याच्यामध्ये मला वाटतं नर्मदापुरममध्ये 3-4 दिवस जातात, 4-5 दिवस वाटतंय.
4 दिवस जाता म्हणतो.
हां, नंतर लागल
हरदा,
हरदा.
हरदा. हरदामध्ये 2-4 दिवस जातात.
नंतर खंडवा.
नंतर खंडवा. खंडव्यामध्ये 2 एक दिवस, असं 2 एक दिवस लागतात चालायला, 2 एक दिवस.
5-6 दिवस.
5 दिवस नाही हो, 5 5 5 तुमचं झालं दिवस किती? 15 झाले.
हा वाजत तरी
आणि तुम्ही अंदाज नका सांगू गणित.
अंदाज नाही, बरोबर आहे.
4 दिवस धरायचे.
अंदाज नाही सांगायचा ना अजून.
पहा नाही समजेल तुम्हाला, समजेल तुम्हाला.
चला.
तुमच्या आपण किती दिवस चालतो या? 25 एक किलोमीटर चालतो, 25 ते 30 किलोमीटर.
अहो 35 चाला ना आज, 35-40 किलोमीटर चाला.
मग हा मग.
हो, मायाच्या तटातटाने चाललेले आहेत आम्ही का. मायाचा तट आहे हा.
नर्मदे हर.
ए हा,
नर्मदे हार. चला दाजी, आले का?
थोडा दिवस वाढीव जातात पण दर्शन होत आहे.
पण मजा मिळते.
प्रत्येक घाटाघाटात जे घाट भेटलं त्याचं दर्शन होत आहे.
नैसर्गिक सौंदर्य.
भले तुम्ही नाही गेला तरी मयाचं पण दर्शन होतं आहे. आणि कसं आपण एवढं लांब येणं, डबल येणं काय शक्य नाही. असली मायाची कृपा तर येऊ शकते वापस, पण हायवेनी पडला माहिती त्याला काय समजत नाही. बालू महाराज गिरगावकर यांनी 74 दिवसात पूर्ण केली, पण कुठल्या घाटाचं दर्शन झालंच नसेल त्यांना. नाही कुठल्या घाटाचा मंदिरात दर्शन भेटलं त्यांना. नुसतं पलतं राहिले ते 40 ना 50 किलोमीटर अंतर चालाचा दिवसाला, मग ते दर्शन कुठला भेटला त्यांना.
नर्मदे हर त्यांच्या महाराज रे.
चपला घालून गेला पाहत आहे ना?
असं.
घ्या ना, घ्या ना.
हो, चपला घालून घ्या.
नर्मदे हार.
थांबा थांबा, शूटिंग चालू आहे. कुठं आहे आपला आता?
असं आहे का?
हो, शूटिंग चालू आहे ना आता काय?
बरं चालू आहे, चला.
बंद करू.
संपले का?
हा, अजून चालू द्या,
होत आली का
नर्मदे हार,
चालू द्या, हा चालू द्या, चालू द्या. कुठं जाऊन घालू.
बरं चालू दे.
मोठा व्हिडिओ गेला पाहिजे लोकायला.
हां, लोक जातो बा.
मग हे पा परिक्रमा अशी त्या ताटाने येऊ राहिले पा.
हा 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 हा, आत्ता दिसू लागले बाबा.
हा. आम्ही तसं चालवतो आणि तिडून वर चढलो होतो.
चिडून वर
हा बरोबर.
हा,
चिडून वर चढलो आम्ही.
आम्ही तिथून चढलो वर, तिथून चढलो.
तिथं पुढे गेलं का एक झाड आहे मोठं.
हां हां ना बरोबर. ते झाडापाशी त्या टाकीजवळ निघाल्या त्या माणूस.
हम्म.
रस्ताच आहे, दांड आहे तो दंड ना. त्या त्या टणाला तो तिकडं दंडोत बाबाचा आश्रम आहे.
ते हा दंडवत बाबा, तिथं चहा पिलो होतो आम्ही.
हा ना, आम्ही जेवलो होतो दुपारच्याला.
नर्मदे हार,
का इकडं इकडे दुसरा संगम आहे काय?
नर्मदे हार, नर्मदे हार.
पब्लिक आहे भरपूर
हम्म.
मी काय म्हणतो, रस्ता याहून राहील वाटत त्या
या कडेला चला, या कडेला चला.
हे काय झेंडा आहे ना पुढं, तो दिसतो ना,
त्या कडान राहील रस्ता याकडे.
पुढं.
अरे काही कोण नसेल रस्ता
तो झेंडा दिसतो तिथं.
नाही ते लय झेंडा
अहो पण इथं पाय पार तुमचं
पुढं.
हा
इकडे चला.
काढून जातील ना.
इकडे इकडे कड्याने चला मग
हा हा, जड आहे.
वाळूवर हे वाहतेच,
निबाऱ्याच्या वरून. वाळवंट आहे म्हणा, म्हणा ना हे
हे पूर्ण
हे वाळवंट आहे सगळं.
मयाचं वाळवंट.
वाळवंटच आहे मयाच्या किनारात. मयाचा पात्र खरा तिकडं खोल आहे त्या बाजूला. एका वाळवंटामध्ये चालायला जरा भारी होत आहे.
पाय रुतत आहे.
आता आमचे दिवस राहिले थोडे. शक्यतो 12-15 दिवसांनी जायला पाहिजे. आमचा टार्गेट आहे 12 दिवसांनी जायचा, 15 तारखेपर्यंत. पण बघू शक्य झाला
ही पावटी फार
मैयाच्या कृपेने जर गेलो लवकर तर ठीक, तर 2-4 दिवस लेट होईल, दुसरा काय होईल.
हेड लागा पावटी, हेड पावटी लागा शेड.
एवढी काय घाई करायची नाही.
रमेश ड्रायव्हर चालवा गाडी.
हां हां, गाडी आपल्या वळवायलाच लागेल.
नर्मदे हर. आवाज द्या, आवाज द्या, त्यांना आवाज जाऊ द्या.
नर्मदे हर.
हर.
मात गंगे हर.
आता बुटा घाला, इथे पायाला काय टोपल.
करा बंद.